अंबप तालुका हातकणंगले येथे 22वे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न. रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता अंबप तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे विवेक वाचनालय अंबप आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय 22वे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. सकाळी 8:30 वाजता ग्रंथदिंडी काढण्यात आली. ग्रंथदिंडीचं उद्घाटन सौ दीप्ती विकासराव माने, सरपंच, ग्रामपंचायत अंबप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तर पूजन माननीय BT Patil, विवेक वाचनालय अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माननीय काकासो पाटील, माननीय डॉक्टर BK Patil, माननीय विजयसिंह माने, माननीय राजवर्धन पाटील, माननीय BK Mane sir, माननीय राजेंद्र माने सर यांची उपस्थिती होती. यात ग्रामस्थ, शाळकरी मुलं मुली व वारकरी मंडळी यांनी सहभाग घेतला. छत्रपती शंभूराजे स्वामी विवेकानंद छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून संमेलनाची सुरुवात करण्यात आली. संमेलन अध्यक्ष म्हणून साहित्यिक माननीय तानाजी आसबे सर, वाळवे खुर्द यांनी अध्यक्षीय भाषणात आपले विचार मांडताना साहित्य क्षेत्रातील विविध लेखन करत असताना आपली वाचन संस्कृती जोपासली गेली पाहिजे असं मत व्यक्त केलं. तर उद्घाटक माननीय प्राध्यापक सागर बगाडे सर यांच्या हस्ते झालं. पाहुणे बॉलिवूड अभिनेत्री चित्रा दीक्षित यांच्या हस्ते कवी सरकार यांचं गावाकडं, अशोक मोहिते बार्शी यांचा काव्यजागर, सौ आरती लाटणे यांचा भरारी प्रवास वर्णन, कवी रविद महापुरे व प्रमुख अतिथी कुमारी आशू मेश्राम, सिने अभिनेत्री गडचिरोली यांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आलं. स्वागत अध्यक्ष माननीय महादेव बापू डोंगरे तर प्रास्ताविक माननीय तुकाराम भाऊ सोनिलजे यांनी केलं. दुपारी सौ स्वाती जंगम यांचं व्याख्यान आणि कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी यांची मुलाखत घेण्यात आली. यात मनोहर भोसले, सैनिक टाकळी, सौ आरती लाटणे इचलकरंजी, महेश किडिंगे नांदणी हे सहभागी झाले होते. तिसऱ्या सत्रात कवी संमेलन माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे, साहित्यिक व विचारवंत गडहिंग्लज यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. अशोक मोहिते बार्शी, दीपक पवार सर रुकडी, काशीनाथ आव्हाड अहिल्यानगर, डॉक्टर कवी मधुकर हुजरे धाराशिव, कवी सागर साठे संगमनेर यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे कवी संमेलनासाठी कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बेळगाव, सातारा, गारगोटी, गडहिंग्लज, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी झाले होते. साहित्य संमेलन यशस्वी होण्यासाठी विवेक वाचनालय अंबप सर्व संचालक मंडळ परिश्रम घेत होते, असं कवी सरकार इंगळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे.